नाही नाही, मला मला तुमच्यासोबतच झोपायचं आहे. तो सोडतो म्हणताच ती त्याला हक्काने अजूनच घट्ट बिलगली. त्याच्याशिवाय तिला आता कोणीच नको होतं, पण ती त्याच्यासोबत झोपायचं बोलतीये या विचारानेच त्याला घाम फुटला ना. तिच्यासोबत झोपणं त्याच्यासाठी तरी सोपं असणार होतं का? त्याने तिचा हट्ट ऐकून कसाबसा त्याचा आवंडा खाली ढकलला आणि परत आपल्या मिठीत विसावलेल्या पाखराकडे पाहिलं. जाना, नित्या वाट बघत असेल ना तुझी? तो तिला काहीतरी कारण देऊन समजवू पाहतो, पण त्याच्या समजवण्यासोबत ती अजूनच त्याच्या मिठीत शिरत चाललेली. आज तर ह्या राक्षसाची हालत खराब करूनच ऐकणार होती वाटत ती. जाना प्लीज. तो परत काही बोलायला त्याने प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवला. माकडाच्या पिल्लासारखी अगदी बिलगून बसलेली त्याला ती. जणू थोडी जरी मिठी सैल झाली तरी तो लांब करेल ही तिच्या मनात भीती बसलेली. अहो, मी तुम्हाला नको आहे का? त्याच्या वारंवार समजवण्याचा तिने तिला हवे तो अर्थ काढत मान वर करून तिचे भरलेले डोळे त्याच्यावर आणले आणि बस त्या पाणीदार डोळ्यातले ते अश्रू त्याच्या पाषाणरूपी हृदयाला किती टाइम तग धरू देणार होते ना. त्या डोळ्यांनी तर वेड लावलेलं त्याला, इतकं की तिच्या एका नजरेसाठी तो काहीही करू शकत होता. कम फायनली या निरागस रूपासमोर काय जिंकणार होता ना तो, जो कोणासमोर आजपर्यंत हरला नव्हता. तिथे त्याच्या जानाने त्याला तिच्या निस्वार्थ प्रेमाने वाकवलं होतं. तसंही तिच्यापासून लांब राहणं त्याच्यासाठीही तितकंच अशक्य होतं आता. तिच्या दुराव्याच्या विचारानेही त्याला अक्षरशः जीव घेण्या वेदना व्हायच्या. ती त्याचं प्रेमच नाही तर जुनून झाली होती. आणि ह्या क्षणी जर ती त्याच्या मिठीत आहे तर हा क्षण त्याला मनापासून जगायचा होता. अहो, तुम्हाला खरंच खरंच मी नको आहे का? तिला वाटलं तो अजूनही तिला सोडून यायचंच बोलतोय, म्हणून त्या टपोऱ्या डोळ्यातून दोन मोठे मोठे थेंब तिच्या गालावर ओघळले. तसा ह्याने मनातच हातात सुस्कारा सोडला. रडण्यात तर मॅडमचा हात कोणीच पकडू शकत नव्हतं.
जाना, तुला माझ्या बरोबर झोपायची भीती नाही वाटत? त्याने तिच्या गालावर हात ठेवून खोलवर तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यातलं प्रत्येक दुःख त्याच्या नजरेनेच घेऊ पाहत होता तो. पण ती वेडी तर त्याच्या नजरेत त्याचा एकाकीपणा बघत होती. त्याची नजर जितकी खोल होती तितकंच त्या नजरेत हरवत तिचं हृदय धडधडत होतं. अहो, तुमच्यावर स्वतःपेक्षाही जास्त विश्वास ठेवते तुमची सिया, मग मला भीती का वाटेल? उलट ही मिठीच माझ्यासाठी सर्वात सुरक्षित जागा आहे, ज्यात मला आयुष्यभर हक्काने राहायचं आहे. ती त्याच्या डोळ्यात खोलवर नजर रोखत त्याला उत्तर देऊन गालात हसली. पण तो मात्र तिच्या उत्तरावर भरून पावला आणि डोळ्यात आनंदाचं पाणी यायच्या आतच त्याने नजर फिरवली. तसंही इमोशनल होणं या राक्षसाला शोभणार होतं का? झोपायचं? तो तिला उठवायला जाणार, पण मॅडम सोडतील तर शपथ ना. इतका तर वेताळ पण त्या राजा विक्रमाला चिकटला नसेल. तिचे ते बालिश नखरे बघून तो गालात हसतच तिला दोन्ही हातांवर उचलतो. तसं सियाने लाजतच त्याच्या गळ्यात हात गुंफत मानेत चेहरा लपवला. तसं अग्नेयचं हसू आणखीनच गडद झालं. इतकं लाजून त्याला अजून किती तडपवणार होती ती काय माहीत. अग्नेय तिला बेडवर आणून अलगद झोपवून तिच्या अंगावर ब्लँकेट ओढतो आणि तो थोडा बाजूला होणार की तोच तिने पटकन त्याचा हात पकडला. अहो, तुम्ही नाही झोपणार? त्याला जाताना बघून ती परत उठायला जाणार की त्याने पुढे होऊन तिला लगेच अडवलं. जाना, you sleep well, I have some work. त्या डीम लाईटच्या फिक्कट प्रकाशातही तिचं ते निरागस सौंदर्य इतकं काय खुलून दिसत होतं की त्याचं शरीर क्षणातच गरम व्हायला लागलेलं. म्हणूनच तर तो तिच्या जवळ जात नव्हता ना. अहो, पण मला मला तुमच्या मिठीत झोपायचं आहे. जर तुम्हाला कामच करायचं असेल तर ठीक आहे, मी जाते माझ्या रूमवर. त्याचं लांब पळणं बघून तिचं मन खूपच उदास झालं, पण त्याने मात्र अस्वस्थ होत मनातच उसासा सोडला. ही मुलगी आज त्याला पेटवूनच राहणार होती वाटतं. जाना, त्याला तिला कसं समजावू तेच कळेना. तुम्ही करा तुमचं काम, मी जाते बोलली ना. तसंही माझं डोकं आता खूप दुखायला लागलंय. शेवटी तीही सिया होती, तिची ही नाटके त्याला इतक्यात तरी कळणार होती का?
काही कळायला ती त्याला काही सुचूच कुठे देत होती. आत्ता तिचं डोकं दुखतंय म्हटल्यावर बाकी कसला प्रश्नच येत नव्हता. त्याने दीर्घ श्वास घेत मनाची पूर्ण तयारी करून तो काही अंतरावर तिच्या बाजूला झोपला आणि त्याने पटकन डोळे मिटले. तिच्याकडे बघायचंही टाळत होता तो. असं तर पहिल्यांदा झालं असेल की त्याच्या बाजूला मुलगी असूनही तो शांत राहिला असेल. पण ही मुलगी कोणी साधी सुधी थोडी ना होती. ही तर त्याची जान होती, जिच्या सोबतचा प्रत्येक मोमेंट त्याला हळूवार जपायचा होता. घ्या, इथे मी ह्यांच्या झोपेसाठी तळमळतीये, तिथे या राक्षसाचं भलतंच काहीतरी चाललंय. मी बाजूला झोपूनही हे असे काय लांब झोपले आहेत, जणू मला कुठला घोर आजार झालाय. अवघड आहे बाबा ह्या माणसाचं. आता मलाच थोडं निर्लज्ज व्हावं लागणार वाटतं. सिया मनातच डोक्यावर हात मारून अग्नेयच्या नावाने चडफडून घेते. पण आज ही मेनका या विश्वामित्राची तपश्चर्या भंग करूनच ऐकणार होती हे मात्र नक्की. अहो, मला तुमच्या मिठीत झोपायचं आहे. सिया स्वतःच त्याच्याजवळ येत त्याला एका बाजूने मिठी मारते. तसे इथे अग्नेयाने त्याचे डोळे गच्च मिटून घेतले. अहो प्लीज ना. तिला आता त्याच्या उभेतच झोपायचं होतं. त्याचा हा संयमी स्पर्शच वेडावत होता तिला. बस अजून कसा बरं संयम ठेवणार होता ना तो. शेवटी आता तिच्या स्पर्शापासून लांब न पळता तो एका कुशीवर होत तिला ओढून मिठीत घेतो. तेव्हा कुठे तिच्यासोबत त्याचंही हृदय शांत झालं. मुद्दाम केलंस ना? त्याची तेज नजर तिची नाटके ओळखणार नाहीत असं होईल का? बाजची नजर होती त्याची, जी अंधारातही लपलेल्या गोष्टींना आरामात पारखू शकते. काय फरक पडतो ना? सिया हसतच त्याच्या मानेत चेहरा घुसळत बोलली. खूप फरक पडतो जाना, तुला नाही कळणार. तिच्या त्या नाजूक स्पर्शानेच त्याच्या डोळ्यांनी अजूनच स्वतःला आत ओढून घेतलं. जिथे इतक्या मुलींसोबत रात्री रंगवूनही त्याला कधीच समाधान मिळालं नव्हतं, तिथे तिच्या एका मिठीनेच त्याच्या सर्वांगात भूकंप आणलेला. अहो टाईट मिठीत घ्या ना. सिया त्याच्या स्पर्शात हरवत अजूनच त्याला घट्ट बिलगली. त्या थंड रूममध्ये त्याच्या शरीराची गरमी जणू तिला प्रेमाची ऊब देत होती. पण त्याच्या मानेवर जाणवणाऱ्या तिच्या गरम श्वासांनी त्याची मिठी आपोआपच घट्ट झाली.
तशी इथे सियाच्या ओठांवर लाजेचं हसू पसरलं. तिच्या सर्वांगाला त्याचा होणारा स्पर्श तिला देखील बेचैन करून गेला. अजून घट्ट. ती आता त्याच्या स्पर्शात पूर्ण हरवली होती. जाना तिच्या हट्टासमोर अग्नेयचे श्वास जड होऊन त्याचं शरीर मात्र भट्टीसारखं तापलं होतं. तो त्याचे ओठ दाताखाली धरत कसं बस स्वतःच्या भावना आवरतो. अहो प्लीज. पण ती आज त्याचा संयम टोकाला पोहोचवूनच राहणार होती. शेवटी तो तिच्या कमरेभोवती हात गुंफत तिला पूर्ण स्वतःच्या मिठीत बंदिस्त करताच सियाच्या ओठांवर हसू पसरलं आणि त्याच्या उभेत तिने लगेच डोळे मिटले. त्याच्या अंगाची आग आग करून ती न विझवताच झोपली होती ही बया. मग त्या बिचाऱ्याने आता नेमकं करायचं काय? तिच्या श्वासांची लयबद्ध हालचाल त्याच्या छातीला जाणवताच त्याने त्याची मिठी थोडी सैल सोडत मगाचपासून अडवून ठेवलेला श्वास मोकळा केला आणि किंचित मागे झाला. झोपेत तर किती सुंदर भासत होती ती, पण आता त्याला तिला अजिबात डिस्टर्ब करायचं नव्हतं. कितीतरी वेळ तिला मिठीत कुरवाळत तिच्याकडे एक टक बघत बसलेला तो. तिच्या डोक्यावरची पट्टी त्याला त्रास देत असली तरी तिच्या चेहऱ्यावरची नजर हटवणं इतकं सहज सोपं नव्हतं त्याच्यासाठी. खरंच खरंच आपल्यासारख्या डेव्हिलला एका प्रिन्सेसवर प्रेम होऊ शकतं का, ह्यावर त्याचा स्वतःचाही विश्वास बसत नव्हता. पण आत्ता त्याच्या मिठीत एकदम निर्धास्त होऊन झोपलेल्या तिला बघून त्याला खात्री झालेली. प्रेम या नावाचाही त्याच्या आयुष्यात कधी उच्चार झाला नव्हता. तिथे आज तो कोणावर वेड्यासारखं प्रेम करत आहे ह्यावर कोणी सांगून तरी विश्वास ठेवणार होतं का? अहो अजून टाईट हग हवी. ती वेडी झोपेतही त्याची सैल झालेली मिठी जाणवताच आणखी त्याच्या मिठीत शिरू पाहते. जणू त्या ब्लँकेटपेक्षाही त्याच्या शरीराची ऊब तिला सुकून देत होती. तिच्या या गोड कृतीवर त्याला तर तिला खाऊन टाकूसच झालं. किती विश्वासानं त्याच्या मिठीत झोपलेली ती, आणि तोही किती संयमाने तिला हाताळत होता. तसंही तिच्या बाबतीत प्रयत्न करूनही कोणते चुकीचे विचार त्याच्या मनात यायचे नाहीत.
I don't know why I love you a lot. Even I can't express my feelings in front of you. But now I don't want to lose you in any case. You are only mine, Jana, only mine. Agneya जड कंठाने तिला घट्ट मिठीत घेत तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवत मनातच पुटपुटला आणि तिला घट्ट हृदयाशी लावत त्यानेही डोळे मिटले. इतके वर्ष ज्या झोपेने त्याच्याकडे पाठ फिरवलेली, जणू आज ती झोपही तिच्या सहवासात त्याच्याकडे डोकावून बघत होती वाटतं. कारण आज तिच्या मिठीत अग्नेयला 10 मिनिटातच शांत झोप लागून गेली. मला मला तुझ्याशी बोलायचं आहे. सकाळी नित्या गार्डनमध्ये तिच्या नेहमीच्या ठिकाणी योगा करत शांत मुद्रेत बसलीच होती की तिच्या कानावर तिला नको असलेला आवाज पडला आणि त्या ध्यानातही तिच्या कपाळावर हलकी अटी उमटली, जी त्याच्या बारीक नजरेने बरोबर हेरली. मी म्हंटल मला तुझ्याशी बोलायचं आहे. तिचा काही रिस्पॉन्स नाही बघून आरव परत चिडतच तिच्याकडे बघतो. म्हणजे हा मुलगा नक्की माफी मागायला आलाय की भांडण करायला, ते आधी कोणीतरी समजवा त्याला. पण मला नाही बोलायचं आहे. नित्याने तिचं ध्यान डिस्टर्बही होऊ न देता त्याला डोळे मिटूनच उत्तर दिलं. कदाचित सकाळी सकाळी त्याचं तोंड बघून तिला तिचा दिवस खराब घालवायचा नसावा. तसंही तुला बोलायचंच नाही आहे, तुला फक्त मी काय बोलतोय ते ऐकायचं आहे आणि मला नाही वाटत तुला माझं ऐकण्यात काही प्रॉब्लेम असेल. आरव तिच्या तोंडावरचे ते थंड एक्सप्रेशन बघून खरं तर चिडत होता, पण आत्ता त्याला नवीन कुठला सीन क्रिएट करायचा नसल्याने त्याने मनातच दात ओठ खात कसा बसा त्याचा राग गिळला. कालच्या गोष्टीवरून ती चिडेल भांडेल असं त्याला वाटलं होतं, जे नेहमी व्हायचं, पण ह्यावेळी ती शांत राहिलेली त्याला पचत नव्हतं. कालही तुझं ऐकलंच होतं आरव मी, सो आत्ता मला काही ऐकायचं नाही आहे. सो प्लीज मी एकदा सांगितलं ना, सध्या मला तुझ्याशी बोलण्यात आणि तुझं कोणतं प्रवचन ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे प्लीज मला माझं सेशन शांतीत पूर्ण करू दे. नित्याने आताही शांततेत उत्तर दिलं, पण तिच्या या कूल रिॲक्शनवर त्याच्या आतला ज्वालामुखी खतखतत होता. त्याचं काय? काल तो तिला बोलला याचं खरं तर त्याला रिग्रेट वाटत होतं, पण आत्ता समोरून स्वतःहून वाकायला साहेबांचा इगो आड येत होता त्याचं काय?
नित्या, मी शिस्तीत बोलतोय तर. आरव तिचा ॲटिट्यूड बघून तणतणत दोन पावलं पुढे आलाच होता की त्याचा फोन वाजला आणि इथे नित्याने मनातच हुश केलं. बरं झालं या रेड्याला कोणाचा तरी फोन आला, नाहीतर ह्याचं सॉरीही नेहमीसारखं जीवावर उदार होऊन बोलला असता तो. तसंही नेहमीच तर आहे त्याचं हे. मम्मा काही बोलली तर हा त्यात मलाही ओढतो, तेही माझी चूक नसताना. अरे मम्मा बोलली तर तिच्याशी भांड ना, माझे कशाला पाय ओढून माझ्यावर राग काढतो यडछाप कुठचा. नित्या डोळे बंद ठेवून मनातच चडफडत होती. त्याच्या गिल्टीचं पुराण ऐकण्यात तिला काडी मात्र इंटरेस्ट नव्हता. त्याचं हे वागणं नेहमीचं असल्याने तिला मुळात त्याच्याशी बोलायचंच नव्हतं. त्याने वैतागत फोनवरचं नाव पाहिलं आणि कपाळावर बोटं घासत परत एकदा नित्याकडे पाहिलं, जी अजूनही तिच्या समाधीतच लीन होती. खरं तर त्याला नित्याशी बोलायचं होतं, पण आता हिचा फोन उचलल्याशिवाय त्याच्याकडे काही पर्यायही नव्हता. Good morning Aaru baby. आज तर पलीकडून श्रीजाचा तो उत्साहीदायी आवाज ऐकूनही आरवच्या थोबड्यावरची वक्ररेषा हलली नाही, कारण नवाब आत्ताही रागात नित्याकडेच बघत बसलेले ना. ती बया अशी काय ध्यानाला बसलेली की तिने जणू हिमालयात जाऊन समाधीच घेतलीये. क्युटी, इतक्या सकाळी सकाळी कॉल केलास, काही काम होतं का? आरव नित्यावरच नजर रोखून कधी नव्हे ते त्याच्या क्युटीशी डायरेक्ट मुद्द्याचं बोलला. अरे वा, या चिपकूचा फोन आला का? बरं झालं, आता ही बॅग काय त्याला पुढचा एक तास तरी सोडत नसते. आज तर देवही माझ्यावर मेहरबान आहे म्हणायचा. नित्या चेहऱ्यावरची रेगही हलू न देता शांत मुद्रेतच मनात अक्षरशः उड्या मारत होती. Baby, are you upset? But why? अरे बाबा, काल तू ऑफिसमधून लेट आलास म्हणून मी तुला डिस्टर्ब केलं नाही, म्हणून तू रागवलाय का माझ्यावर? बट बेबी, तू थकला असशील म्हणून मी रात्री कॉल नाही केला. पलीकडून श्रीजा काळजीने आरवला कळकळीने समजवते. तिला वाटलं तिने कॉल नाही केला म्हणून तो अपसेट झालाय म्हणून, पण खरं तर त्याच्या अपसेट होण्याचं कारण त्याला तरी माहीत होतं का?
Shrija, relax, I am fine. मी का अपसेट होईन ते पण दुसऱ्यांमुळे? शेवटचा शब्द बोलताना आरवचा रागीट कटाक्ष परत नित्यावर पडला. पण हे ध्यान तर कधी नव्हे ते आज खूपच गंभीर ध्यानात बसलेलं. बरोबर आहे, हा माणूस दुसऱ्यामुळे कसा काय अपसेट होऊ शकतो ना? उलट दुसरेच ह्याला बघून अपसेट होतात. कोणीतरी आरसा दाखवा ह्याला. नित्याने मनातच नाक मुरडलं. आरव, मी कोणी दुसरी आहे का? लगेच तिथून श्रीजाचा चिडका आवाज कानी पडला आणि इथे आरवने मनातच डोकं आपटलं. जिला तो उद्देशून बोलत होता ती तर मस्त निवांत बसलेली आणि ह्या मुलीचा कशाशी काही संबंध नसताना ही सगळं स्वतःवर ओढून घेतीये. त्या लेकराला तर या दोन महामायांच्या मध्ये स्वतःचेच केस उपडूसे झाले. क्युटी, मी तुला नाही बोलत आहे बाबा. Okay, let it be. Tu call का केलेलास? त्याला आता कुठलंच नवीन युद्ध नको होतं. आधीच कालच्या युद्धाचे ते भयानक परिणाम तो आजही भोगत होता. अगं बाई, क्युटी की फ्रुटी, आज कधी नव्हे ते मलाही तुझ्यावर प्रेम येऊन राहिलं बघ. तू अजून थोडा वेळ याला असंच पकवत राहा, म्हणजे तुमचं हे गोड गोड भांडण असंच चालू दे. तोपर्यंत मी हळूच सटकते इथून. नित्याने हळूच एक डोळा उघडून तिला पाठमोऱ्या उभ्या आरवकडे बघून निश्वास सोडला. त्याची तिच्याकडे पाठ आहे बघून तिला किती ते हायसं वाटलं. What's wrong with you Aarav? आत्ता मी तुला सहज कॉलही नाही करू शकत का? मी तर तुला नेहमी ह्या टाइमला गुड मॉर्निंग कॉल करतेच ना, पण मे बी तू अजूनही झोपेतच आहेस वाटतं. Wake up baby, it's a 7 o'clock, leave it. तुझी पण मॉर्निंग झाल्यावर मला कॉल बॅक कर. बाय. श्रीजाने आरवचं असं गोंधळलेलं बोलणं ऐकून वैतागतच कॉल कट केला. Cutie, please listen. आपणच माती खाल्ली हे कळेपर्यंत फोन कट झाला होता. यार शिट, हे ना हिच्यामुळे झालंय. आरव रागात मागे वळालाच की आता त्याचे डोळे आणखीनच लाल झाले, कारण त्याची शिकार तर केव्हाची तिथून पळाली होती. नित्याची बच्ची, काल विनाकारण तुझ्यावर रागवलो त्याचं मला कुठेतरी रिग्रेट वाटत होतं, but I was wrong. तू ना माझी अपोलॉजी पण डिझर्व नाही करत. तुझ्या कृपेने प्रत्येक वेळी मी माझ्या क्युटीला हर्ट करतोय. तू आता फक्त हातात भेटच माझ्या, मग तुला दाखवतोच हा आरव काय चीज आहे ते. आरव दात ओठ खातच पाय आपटत तिथून निघून गेला.
ए, कोण कोण आहात तुम्ही? का पकडून ठेवलंय आम्हाला? सोडा आम्हाला. आम्ही तुमचं काय बिघडवलंय? एका गोदाऊनच्या अंडरग्राऊंड बेसमेंटमधून हा एकच आवाज कालपासून बेंबीच्या देठापासून ओरडत होता, पण त्याची हाक साधी त्या भिंतीपलीकडे जात नव्हती. मग कोणाला ऐकू काय जाणार होती ना? अहो, हे कोण आहेत तुम्ही? तुम्ही काही कांड नाही ना केलेत? त्यातली बाई रडतच त्या काळोखात त्या व्यक्तीच्या आवाजाचा वेध घेत तिकडे बघते. त्या रूममध्ये प्रकाशाच्या साध्या एका किरणालाही जागा नव्हती. लख्ख गडद असा काळोख होता तिथे, पण तिथे प्रकाश पोहोचणार तरी कसा होता ना? कारण त्या अंधारावरच तर फक्त त्याचं राज्य होतं, जिथे प्रकाशाला त्यानेच नो एंट्री दिलेली. ज्या दोघांना पकडलेलं त्यांना तर पुसटशी ही कल्पना नव्हती की त्यांनी किती मोठं मरण त्यांच्यासाठी ओढून घेतलंय ते. ते पण त्याच्या हातून, जो स्वतःच एक राक्षस होता. पण आता विचार करून तरी काही उपयोग होता का? त्यांचा मृत्यू आज ना उद्या अटळ होता हे मात्र नक्की, कारण त्यांचा मृत्यू विधी लिखित नसून अग्नेय लिखित होता. त्यामुळे त्या मृत्यूत वेदनेची तीव्रता 100 पटीने जास्त होती. Finally, finally the black stone hearted devil is back. मग काय वाटतं तुम्हाला, हे कोण दोघे आहेत ज्यांचं मरण अग्नेयाच्या हातून होणार आहे ते? आणि आपल्या सिया राणी तर काल त्यांच्या अहोंच्या मिठीत मस्तपैकी झोपून गेल्या, पण त्यांची लाजाळू मॉर्निंग कशी होते हे तर पुढच्या भागातच बघू. आणि आजचा हा गुलाबी गुलाबी भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि आवडला असेल तर लाईकही करा आणि शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.